तर आताची एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहत आहात नाशिकमधून. त्या ठिकाणी आयुक्तालयाबाहेर आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी आंदोलक मोठ्या प्रमाणात जमलेले आपण पाहतोय. नाशिकमधील ही आताची लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, आपण पाहतोय नाशिकमध्ये आदिवासी आयुक्तालयाबाहेर कर्मचारी आंदोलक चांगलेच आक्रमक झालेत. आत्ताला त्या ठिकाणी काय घडतंय नेमकं?
दिवसापासून नाशिकच्या आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या बाहेर राज्यभरातील आदिवासी आश्रम शाळेतील चार पेटी आदिवासी त्या कर्म आज पाच वाजेपर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी प्रशासनाला दिला होता आणि मागण्या मान्य झाल्या नाही तर पाच वाजेनंतर आदिवासी आयुक्त कार्यालयात घुसण्याचा इशारा देण्यात आलेला होता. आता हे सगळे आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि पुन्हा एकदा नाशिकच्या आदिवासी आयुक्त कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न या आंदोलकांकडून.
नक्कीच अभिजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो नाशिकमध्ये आदिवासी आयुक्तालयाबाहेरची ही दृश्य आहेत. रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि हे आंदोलन आता चिघळल्याचं आपण पाहतोय. बाह्य स्रोत रद्द करा, रोजंदारीचे आदेश द्या या मागण्यांसाठी आदिवासी आश्रमशाळांमध्ये रोजंदारीवर कार्यरत शिक्षकांकडून बिऱ्हाड आंदोलन सुरू आहे. मात्र शासनाकडून त्यांना प्रतिसाद मिळत नाहीये, त्यामुळे त्यांचा धीर सुटलाय. तर आता पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडे. अभिजित, काय अधिक माहिती मिळते?
आता हे सगळे आंदोलक पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत आणि जोपर्यंत शासन बाह्य स्रोताद्वारे भरतीचा निर्णय रद्द करत नाही आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा रोजंदारीवर सेवेमध्ये कायम केलं जात नाही तोपर्यंत हा सगळं आंदोलन जे आहे ते सुरूच ठेवण्याचा निर्धार या सगळ्या आंदोलकांचा आहे. आता आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर या ठिकाणी बॅरिकेटिंग पोलिसांकडून लावण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आंदोलकांना आदिवासी आयुक्त कार्यालयामध्ये घुसू न देण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांकडून केला जातोय. मात्र आंदोलक आक्रमक आहेत, त्यामुळे या ठिकाणी आता हे सगळं आंदोलन जे आहे ते चिघळण्याची परिस्थिती जी आहे ती सध्या या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला बघायला मिळते. अगदी काही वेळापूर्वी या सगळ्या आंदोलकांनी सरकारची प्रतिकात्मक तिरडी काढून या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं आणि त्यानंतर पुन्हा आता हे सगळे आंदोलन आपलं आंदोलक आपल्याला आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. नाशिकच्या आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर म्हणजे अगदी जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावर या सगळ्या आंदोलकांचं हे आंदोलन सुरू आहे. याच ठिकाणी ते गेल्या छत्तीस दिवसांपासून ठाण बसले आहेत, आंदोलन करतायत, मात्र त्यांच्या प्रश्नांची दखल घेत आता हे आंदोलन या सगळ्यांना शांत बसण्याची, शांत राहण्याची विनंती केली जाते आहे. त्यामुळे कुठेतरी हे सगळं गोंधळाची परिस्थिती, वातावरण सध्या आपल्याला बघायला मिळत आहे.
अभिजित, गेल्या महिनाभरापासून हे आंदोलक आक्रमक झालेले आहेत, त्यांचं आंदोलन सुरू आहे, मात्र प्रशासकीय किंवा शासकीय कुठला अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. त्या संदर्भात काही अधिक माहिती मिळाली आहे का?
मागच्या आंदोलन सुरू आहे. शासनासोबत यांच्या शिष्टमंडळाच्या काही बैठका देखील झालेल्या होत्या, मात्र आदिवासी विकास विभागाची स्पष्ट निर्देश आहे आदिवासी आश्रम शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी, शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी बाह्य स्रोताद्वारे जे शिक्षक भरती केले जातात ती प्रक्रिया जी आहे ती कायम राहील आणि या सगळ्या शिक्षकांना जर पुन्हा एकदा बाह्य स्रोताद्वारे सेवेमध्ये यायचं असेल तर त्यांनी बाह्य स्रोताद्वारे यावं अशा पद्धतीचे स्पष्ट यातील काही कर्मचाऱ्यांना बाह्य स्रोताद्वारे पुन्हा एकदा कामावर देण्यात आलेले होते. कर्मचाऱ्यांना बाह्य स्रोताद्वारे नव्हे कंत्राटी पद्धतीने आंदोलकांच्या आहे. त्यासाठी हे सगळे आंदोलक मागच्या छत्तीस दिवसांपासून अशा पद्धतीने रस्त्यावर ठाण मांडून बिराड आंदोलन करतात. राज्यभरात आदिवासी आश्रमशाळेतले हे सर्व शिक्षक आहेत. सातशे शिक्षकांचा हा आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवतात. मात्र इतकी वर्ष सेवा देऊन देखील सरकारने या सगळ्या आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षकांची सेवा जी आहे ती पंधरा जून पासून थांबव.
नक्कीच नक्कीच अभिजित, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण पुन्हा वळूयात या दृश्यांकडे. आताची लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता, नाशिकमधील ही दृश्य आहे. नाशिकमधील आदिवासी आयुक्तालयाबाहेरची ही दृश्य आहे. या ठिकाणी रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं चिघळलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.